साहित्य संमेलनाच्या अ, विशेष प्रवासी अ, ट्रेनमध्ये आपण सध्या प्रवास करतो आहोत. या अ, दरम्यान जे काही अ, ट्रेनमध्ये साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे, या आयोजनाच्या संदर्भात आपण अ, सध्या बोलणार आहोत अ, या संमेलनाचे अ, तांदळे सर यांच्याशी. अ, सर, मला असा प्रश्न विचारायचा आहे की अ, साहित्य संमेलन ही भरतातच, सर्वच ठिकाणी भरतात, परंतु साहित्य संमेलन हे रेल्वेमध्ये असावं किंवा प्रवासामध्ये असावं हे आपल्याला का कसं काही सुचलं नाही?
असं झालं की एकवीस बावीस तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला दिल्लीत संमेलन होतं आणि दिल्लीत पहिल्यांदा एवढं मोठं आयोजन होतं आहे नरेंद्र मोदी यांना. आणि ज्यावेळेस पुण्यातून किंवा महाराष्ट्रातून लोक दिल्लीला जातील तर त्यांचा प्रवास कसा होईल हा एक विचार होता. बरेचसे जण विमानाने गेले, पण मॅक्झिमम लोकांना विमान प्रवास शक्य होत नाही, त्याचं भाडं शक्य होत नाही किंवा नियोजनात ते बसत नव्हतं. मग असं ठरलं की एक साहित्यिकांसाठी एक स्पेशल ट्रेन करण्यात यावी दिल्लीला. तर अशा नोंदणी चालू केल्या तर बाराशे नोंदण्या झाल्या. आणि ज्यावेळेस सगळी तयारी झाली, स्पेशल ट्रेन मिळाली, मग असा विचार आला की जाताना दीड दिवस, रिटर्न येताना दीड दिवस सगळे साहित्यिक ट्रेनमध्ये आहेत आणि मग सगळे आहेत तर मग सगळे झोपून येणार का? आणि सगळे साहित्यिक एकमेकाचे परिचय आहेत, एकमेकाशी ओळख होती. मग असं ठरलं की मग ज्यांना निमंत्रित म्हणून दिल्लीत नाहीये, ज्यांना सगळ्यांना स्टेज तर मिळणं शक्य नाही, पण आपलं कविता, आपलं सादरीकरण किंवा आपल्या कथा कथानक सादर करण्यासाठी ट्रेनमध्ये आपल्याकडे दीड दिवस वेळ आहे, मग यात एखादं संमेलन घेता येऊ नये का, असा एक विचार झाला. आणि हा बहुतेक जगातला पहिला प्रयोग आहे की फिरत्या चाकांवर एखादं संमेलन होतं. मग सगळ्या कमिटीची, सरहद संस्था, मराठी साहित्य महामंडळ या सगळ्यांची याच्यावर मिटिंग झाली की घेतलं पाहिजे का. मग सगळ्यांनी याला उत्सूर उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन हे साहित्य संमेलन घेण्याचा निर्णय झाला. त्याच्यात मला संमेलनाध्यक्ष केलं. आणि तुम्ही बघतायत कालपासनं पूर्ण ट्रेनमध्ये, म्हणजे ह्या संमेलनाला परत नाव काय द्यायचं, तर मग साहित्य यात्री संमेलन नाव दिलं, मग ट्रेनला महादजी शिंदे नाव द्यायला आलं. तुम्ही बघा प्रत्येक बोगीला महाराजांच्या गडाची नाव नावं दिलेत की ट्रेन सुद्धा एकोणीस फेब्रुवारी निघाली. आणि दीड दिवसापासून तुम्ही बघतायत सगळ्यांचा उत्साह, कविता, आता गाण्याचा आवाज येतोय, तर सगळ्यांना ही कल्पना आवडली आणि सगळेजण याच्यात उत्साहाने सहभागी झाले.
आपला साहित्य संमेलनाचा अ, यात्री साहित्य संमेलनाचा अध्यक्ष ज्यावेळेस आपल्याला अ, घोषित केलं त्यावेळेस काय तो आनंद कसा होता की
पहिले तर साहित्य संमेलन, यात्री संमेलन होतंय आणि ते ट्रेनमध्ये होणार हे मलाच नवल वाटलं जरा. आणि नंतर याचं संमेलनाध्यक्ष केलं. मी म्हणलं अरे अध्यक्ष झालोय, पण इथं काही स्टेज नाहीये, इथं काही भाषण नाहीये. मी म्हणलं फक्त सगळ्यांचा कोऑर्डिनेटर म्हणून अध्यक्ष असेल. म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यांशी बोलणं, सगळ्यांशी संवाद साधणं आणि सगळ्यांना कोऑर्डिनेट करणं असा अध्यक्ष मी होऊ शकतो असं मला वाटलं, कारण मी सगळ्यांशी बोलू शकतो. तर निश्चित आनंद झाला आणि मला वाटतं जगातील पहिल्या प्रयोगाचा मला संमेलनाध्यक्ष केलंय, तर हे माझ्यासाठी अभिमानाचीच गोष्ट.
अ, दुसरं असं विचारायचं की साहित्य संमेलनाच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये राजकारणी लोकांची गर्दी जास्त दिसते, या संदर्भात आपलं मत काय आहे?
अं, कसं आहे की संमेलन ह्यावेळेस दिल्लीत होतं, अं, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि ज्यावेळेस दिल्लीत संमेलन होतं याला नरेंद्र मोदी पंतप्रधान स्वतः येत आहेत, अं, स्वागताध्यक्ष शरद पवार साहेब आहेत. मला वाईट आधी वाटलं असतं की जर एकाच पक्षाचा एक नेता याच्यात इन्व्हॉल्व झाला असता तर मग तो पॉलिटिकल कार्यक्रम झाला असता किंवा अं, यशवंतराव चव्हाणांपासून साहित्यिकांना सांभाळण्याची भूमिका अं, राजकारण्यांनी घेतलेली. त्यावेळेस सुद्धा नरेंद्र मोदी असतील, शरद पवार असतील, अं, ह्या साहित्य यात्रा संमेलनाचे अध्यक्ष उदय सामंत आहेत, ते वेगळ्या पक्षाचे आहेत. आपला लोगो काढलेले राज ठाकरे साहेब ते वेगळ्या पक्षाचे आहेत. मला मला तिथं देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा आहेत. मला असं वाटतंय की पहिल्यांदा असं झालंय अं, संमेलनात की इतर पक्षावर इतर व्यक्तीवर चिखलफेक न करता सगळे राजकीय नेते अं, मराठी भाषेचा झेंडा घेऊन अं, दिल्लीत एकत्र येत आहेत. तर अं, जर हे एकमेकांमध्ये वादविवाद झाला नाही तर निश्चित ते येणाऱ्या काळात मराठी भाषेला आणि साहित्यिकांना पोषक वातावरण तयार करते.
अ, दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये अ, जी भरा- मराठी भाषिक आहेत यांची पन्नास हजार ते साठ हजाराच्या आसपास लोकसंख्या आहे आपली मराठी भाषिकांची, ते आणि महाराष्ट्रातून जाणारे जे मराठी भाषिक आहेत अशी मिळून गर्दी किती पर्यंत होईल असं आपणास वाटतं यावर्षी?
तर मला हा माझं माझा तर टेंटेटिव्ह म्हणजे आता तुम्हाला सांगतो की हा यात्री संमेलन हा एक प्रयोग आहे, मराठी साहित्य संमेलन होतं, पण गेल्या सहा महिन्यापासून याच्यात जवळपास शंभराच्या वर कार्यक्रम झालेत साहित्य संमेलनाशी निगडीत. तर ह्या संमेलनात दिल्लीत सुद्धा खूप कार्यक्रम झाले. माझा असा अंदाज आहे की पहिले जे एक वर्षापूर्वी सहा महिन्यापूर्वी जाहीर झाल्यावर वाटत होतं की दिल्लीत लोक येतील का, माझा असा अंदाज आहे की साधारण पंचवीस हजार प्लस लोक यायला पाहिजे. आणि अं, पहिल्या दिवशीवर दुसरा दिवस ठरतो, तर बघू एक लाखापर्यंत टच होईल असा अंदाज आहे आणि त्या पद्धतीचं हाईप दिल्लीमध्ये मिळालंय. आणि जरी लोक आले नाही तर मला वाटतं की सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखो लोक हा कार्यक्रम पाहतील.
हे होते यात्री साहित्य संमेलनाचे अध्यक्ष शरद तांदळे सर. यांनी आपल्याला अगदी अ, मना मनापासून जे काही समाधान व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनीही साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांना अ, दिलेलं आहे, त्याबद्दलही ते समाधानी आहेत. आणि पुढच्या ज्या काही अपेक्षा आहे की एक लाखाच्या आसपास अ, या साहित्य संमेलनाला लोक येणार आहेत अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे, ती का निश्चितच पूर्ण होईल असं आपणास अ, अपेक्षा करायला हरकत नाहीये. अ, अ, कॅमेरामॅन जान्हवी कांडेकरसह मी रामदास घोटे, न्यूज मेकर, दिल्ली.